मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि त्यानंतर बीड जिल्ह्यात झालेल्या राजकीय घडामोडीनं वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. जिल्हा नियोजन समितीच्या निधीमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप, मुंडे यांचा विश्वासू वाल्मिक कराड याने देशमुख यांचा खून या प्रकरणातील हात, या सगळ्यांचा परिणाम हा जिल्ह्यातील राजकारणावर झालाय. आता मात्र अजित पवार यांनी त्यांच्या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारत डी पी डी सीमधील वाल्मिक कराड पॅटर्न उधळून लावलाय. एक्क्याण्णव कोटींचा निधीत वाढ करत त्यांनी बीडकरांना विकास कामांचा विश्वास दिलाय. वाढती गुन्हेगारी, राजकीय हस्तक्षेप, दरोडे, खून आणि ढासळत असलेली कायदा आणि सुव्यवस्था यामुळे बीड जिल्ह्याची राज्यभरामध्ये बदनामी झाली. अशा पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलंय. एक आव्हान म्हणून त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली. दोन बैठका घेत त्यांनी संपूर्ण जिल्ह्याचाही आढावा घेतलाय. विकास कामं, त्यासाठीचा लागणारा निधी, रखडलेले प्रकल्प यांची माहिती घेतली. आता जिल्हा नियोजन समितीचा निधी एक्क्याण्णव कोटींनी वाढवून दिलाय. एकूण पाचशे पंच्याहत्तर कोटींचं नियोजन डी पी सीत करण्यात आलंय. येत्या सोमवारी अजित पवार यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजितदादा पवार यांच्याकडे गेल्याचा थेट फायदा बीडला होताना दिसतोय. जिल्हा विकास आराखड्यासाठीचा निधी वाढवण्यात आला असून यात एक्क्याण्णव कोटी रुपयांनी वाढ झाली. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या विकास निधीचं नियोजनही होणार आहे. जिल्ह्याच्या मागच्या वर्षीचा विकास आराखडा हा चारशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा होता. यंदा त्यात एक्क्याण्णव कोटी रुपयांनी वाढ करण्यात आली. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्येमुळे जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा समोर आला. तसंच जिल्ह्यातील वाळू माफियागिरी, राख माफियागिरी, प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या ठराविक नेत्यांसोबतच्या मिलीभगतमुळे विकासाचा वाढलेला अनुशेष या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलंय. त्यानंतर सर्वप्रथम त्यांनी जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीत वाढ केली. तत्पूर्वी पोलीस अधीक्षकांची बदली झाली. काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांचीही बदली झाली. अशा पद्धतीनं जिल्ह्यात साफसफाई करत अजित पवार यांनी बीडचा कारभार आपल्या पद्धतीनं चालवण्याचा निर्णय घेतलाय. बीडवर लागलेला हा बदनामीचा डाग पुसून या जिल्ह्याच्या विकासाचा ट्रॅकवर आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. विकास कामात गैरप्रकार, हलगर्जीपणा अजिबात खपवून घेतला जाणार नाही असं अजित पवार वारंवार बैठकांमधून सांगतायत. सोमवारी होणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पुन्हा याचा अनुभव आणि अजित पवारांच्या कामाचा धडाका हा बीडकरांना दिसणार आहे. बीडच्या पाणी प्रश्नावरही या बैठकीत महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. महिनाभर बीडकरांना पाणी न मिळाल्यानं संतप्त सामाजिक कार्यकर्त्यांनी काही दिवसांपूर्वी शहरात निदर्शनं करत अजित पवार यांच्या प्रतिमेला अंघोळ घातली होती.